जाती करायची असतील तर त्याच्यासाठी एक विशिष्ट हवामान ऊस लावल्याच्या नंतर त्याची वाद ज्यावेळे होते एकेकाळी कोल्हापूर जिल्ह्यात गुरु करायचे असायची दिवसाची त्याला चुले असते असा चुल त्या चतून नवी त्याच्यातून नवीन झाक ही तयार करता येते त्याच्यासाठी या जमीनमध्ये सुजा येणारे ऊस पाळू शकतो अशी जमीन आणि त्याची हळूहळू शिची ही चिची त्याची आवश्यकता असते आणि त्यासाठी हे चिकाण अनुकूल आहे असं सगळ्यांचं त्याच्यातून हे काम यशस्ते इतर जगातल्या आकडा रकत नाही पण जवळपास अडीचशे ते तीनशे जाती इथं आहेत त्याला लाँग म्हणतात त्या जातीची लँग इथं आहे आणि त्याच्यातून नवीन नवीन जाती कायम करण्याच्यासाठी सतत संशोधन इचं होतं आणि या संस्थेचा मी गेले सत्तावीस अठ्ठावीस वर्ष अध्यक्ष आहे मंडळांना इथे येत असं काम काय चाललं आहे आणि तो रिव्ह्यू घ्यावा हा त्याच्यामध्ये विश्वास घेतो होता आणि म्हणून आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी आमचे शास्त्रज्ञ या सगळ्यांशी सुसंवाद साधून नवीन काय करायचं पुढच्या पाच वर्षाचा कार्यक्रम काय असेल आमच्या वकूला जे चॅलेंज आहे की नवीन व्हायची अशी तयारी करायची की करा ज्याला पाणी कमी लागेल खत कमी लागेल आणि साखर अधिक निर्माण होते आणखी एक असं दगा जोरदारी सध्या त्याची चर्चा चालू आहे ती म्हणजे

नवीन उसाच्या जाती हे करणं शक्य आहे का हे बघितलं जातं त्याचा पहिल्या वर्षाचा निष्कर्ष असा आहे की आमची उसाची उंची साधारणतः वीस काढल्या असतात तर त्या फिर करून येणं शक्य आहे हे तिथं सिद्ध झालं साखर अधिक देऊ शकते हे सिद्ध झालं पाणी कमी जातं आणि खर्च कमी असतात आणि म्हणून हा बदल जर यशस्वी झाला एक प्रकारची क्रांती होण्याची शक्यता आहे आणि हे जे केंद्र आहे ते केंद्र त्यासाठी अतिशय महत्वाचं बनवू शकतं सुदैवानं महाराष्ट्र सरकारने याच्यात अत्यंत पॉझिटिव्ह भूमिका ही घेतली केंद्राची चर्चा चालू आहे पण या कामात पसंत इन्स्टिट्यूटी अधिक लक्ष द्यावं हा आम्हाला लोकांचा हक्क आहे आणि त्या दृष्टीनेसुद्धा याची या ठिकाणी चर्चा होते मी काल वेंदुद्यामध्ये होतो आणि वेंदुद्यामध्ये तुम्हाला सगळायची आवश्यकता नाही की तिचं काम जे चाललं आहे ते काजूवर हे चांगलं चालले नवीन नवीन लढायची ह्या सगळ्या इथे होत आता लंबुला दहा एक नवीन लढायची आता त्याची अतिशय प्रागृती दिसते या काजूच्या क्षेत्रातसुद्धा वेंबुल याच्या संस्थेचं योगदान हे अतिशय उरत आहे महाराष्ट्राच्या देशाच्या दृष्टीने आणि त्यामुळं वेगवेगळ्या प्रकारच्या आंब्याच्या जाती त्याच्यातही तिथं काम चालले हे काम चालले ते वाढण्यासाठी झालं बाकी दुसरं काही धोरण चालवायचा मला अधिकार नाही आहे पण जाग राज्य सरकार त्याच्यात अधिक लक्ष घालावं आणि कोकणातल्या शेतकऱ्यांना विशेषतः आंब काजू याच्यासाठी जेवढी जास्त मदत करता येईल तेवढी करावी हा आढळून संसदीय पाठोरी झालं मी राज्याचा करू करताना एक योजना काढली रोजगार फिरवार योजना आणि त्याचा परिणाम हा झाला की तिथं तीस पस्तीस हजार एकर जे क्षेत्र होतं ते तीन लाखावर गेलं आणि त्याचा लाभ कोकणातल्या शेतकऱ्यांनी अतिशय चांगल्या रीतीनं घेतला आणि त्या क्षेत्राचं उत्पादन हे वाढले ते काम कसं चाललं आहे एक औचुक ठेवून पाहायला मी त्या ठिकाणी गेलेलो होतो आणि मला आनंद आहे की तिथेही शास्त्रज्ञ बाळासाहेब सावंतचे विद्यापीठ ते आणि त्यांचे सगळे शहरी चांगल्या पद्धतीनं तिथं काम करतात ते सगळा साहेब राज्याचा आपण कोकणामध्ये स्वलोद्द्या योजनेखाली नंदनवन फुलवलं आणि पर्यटन प्रकल्पासाठी आपण पंचतारांच्या धोक्यासाठी धाव्यातली दोन आपली स्वप्न काल पुढे झालेली आपण पाहिली फक्त फळ प्रक्रिया उद्योग फळ प्रक्रिया आंबा काजू यांच्यावर न झाल्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन आर्थिक लाभ होत नाही किंवा काजूला हमी भाव मिळत नाही मला असं नाही वाटत उत्पादन आल्याचा फायदा आहे पण तुम्ही म्हणता हे खरं त्याच्यावर प्रोसेसिंग हे करण्याची गरज आहे काल मला मेंगुर्च्या संस्थेनं काही नवीन प्रॉडक्ट त्यांनी डेव्हलप केले हे दाखवले पण त्याचं मार्केटिंग आणि लोकांच्या त्याची मान्यता थीद्ण थीद्ण ने। ने ने की तिथे याची मला नाही माहिती मी घेऊ त्या बोंडूपासून निर्माण होईल असंही प्रयोग चालू आहे असं त्याच्या प्रयोगाच्या स्थितीत आहे नाही पण जी जे आहे कदाचित होऊ शकतं कधी काजू केले होते तर इथे आम्हाला अवघड नसावं काय सांगाल आपण पाहतो की आतंकवादाने पहिलेगावमध्ये जो गोळीबार केला आणि त्याच्यानंतर अनेक पर्यटन गुंतवती पडलेले आहेत आपण कसं पाहता एकूण भारताची सुरक्षितता व्यवस्थित आहे असं वाटते का हे त्याच्या दोनशे गोष्टी हे जे काही काल झाले त्या सगळ्या प्रश्नाच्या गरज सगळ्या देशवासियांनी एका विचाराने सहकार समोर राहिलो इथं राजकारण आणायचं नाही जे कोणी अतिरेकांनी ॲक्शन घेतली ती भारताच्या विरोधी आणि देशाच्या विरुद्ध ज्यावेळेला अक्षण होते तिथं राजकीय मजवळ करायचं त्या दृष्टीनं आम्ही त्याच्यात लक्ष राहतो काल गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री यांनी बैठक बनवलेली होती सर्व पक्षी होते आमच्या पक्षाच्या वतीनं खासदार सोहळ्या सुळे त्या बैठकीमध्ये हाजर होतं त्यांनी वाणी चकवले घेत मला आनंद आहे सगळ्या राज राजकीय पक्षांनी या प्रश्नावर केंद्र सरकारला सहकार्य करायची भूमिका घेतली फक्त माझी विनंती एकच आहे ते काही निर्णय घेतले जातील त्याच्यात आम्ही सरकारच्या बरोबर आहोत पण सरकारने हे अधिक गांभीर्याने बघितलं ते गेले काही दिवस सतत दोन चौथी नाही सांगितलं जात होत की आम्ही उमेदवून काढलं दशेद आम्ही असं काही चिंता नाही ठीक आहे ते होत असेल तर आनंद आहे पण जर उदाहरण जर बघितलं होतं त्याचा अर्थ कुठं ना कुठली अजूनही कंसर असतात ती कमसरता घालून म्हणजे देशात हमला होत असेल आणि सरकार त्याच्या गांभीर्या निधन घेत असेल कमसरता आहे हे मान्य करत असेल तर ही कमसरता कारण याच्यात तातडीने पावलं जाते त्याही कामात आम्हाला लोकांचं सहकार्य सरकारला तर ठिकाणी खूप सारे टुरिस्ट होते अशा ठिकाणी अशा प्रकारे सर असं आहे की त्याच्या पहिलगाम जे शिकाय ते अधिक शेकत तिथे काही हे प्रश्न की आता परवा एक दोन तीन महिने होते आणखी सातत्याने लोक हे जे घडली आहे ते फेरवणं घडले याचा अर्थ आपल्याला जे दहशतवादीचे विरुद्ध आपण यश प्रदान केलं हा जो निष्कर्ष करतोय तो आणि काळजी अस काही पर्यटक सांगतात की तुम्ही हिंदू आहात का मुस्लिम आहात असं विचारून आतंकवादानी गोळा घालता असं म्हटलं जातं कुठल्या घडल्या दिशेने चाललंय सगळं असं माझ्या माहिती नेते सत्य आपण देशात तिथे जे लोक होते प्रवासी त्याच्यात स्त्रियांना त्यांनी सोय दिसत पुरुषांना बऱ्या घालत उद्यामध्ये दोन लोकांचे मृत्यू झाले खास कसा लोकांचे झाले तर दोन लोकांचा आणि घरी गेल्याच्या नंतर होत्या त्या हजर होत्या त्यामुळे सांगत होत्या की आम्हाला कुणाला तरी हातावलं नाही आमच्या पुरुषांना या घटनेनंतर घडलेल्या घटने पंतप्रधानांनी काय सुरक्षित काय करावं सगळे सगळ्या पक्षांचे आमच्या लोकसभेत त्या पक्षाचे कोण नेते त्याचं बोललं पक्षाचं लोकसभेचं नेते मी राज्यसभेच

जनतेची मदत अजून वेगळी असावीच असो किंवा मग कायदा असो किंवा लवजिहा असो अशा प्रकारचे मुद्दे काढून वातावरण बिघडवण्याचं कुठेतरी काम असं आपल्याला वाटत नाही असं की की अशा गोष्टीला प्रोत्साहन प्रोत्साहन देण्याच्या काही सवय त्याचा गैरफायदा घेतो ज्या वेळेला देशात असं वाचा नसतं आणि सीमेवर नवीन समस्या वाढणारे दिसतात त्यावेळेला शासन किंवा विरोधी पक्ष या सगळ्यांनी अतिशय गांभीर्याला या प्रस्तान बघितलं पाहिजे आणि हा संलग्न कवी कशी का घेतृहमंत्र्यांनी यासंदर्भात राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी आपल्या सहकारी पक्षांच्या नेत्यांच्या मार्फत केली जाते कारण ते फेल्लीवर आहे आणि ते फेल्लीवर लपवत आहेत आणि आता त्यांनी मान्य पण केलेलं आहे रिझर्व्ह स्पष्ट सांगितले की एका नेतृत्व झाली असेल सांगितलं आज प्रश्न ज्यांनी हाल केले त्यांना शिजून त्याच्या सत्य काळ गाई याची आवश्यकता आहे धर्म के सेवा हे आज धर्म विचारून हत्या झाले असं वाटतं का ही लढाई होती ती धर्माच्या दुर्गा ती लढाई असं वाटतं का आपल्याला असं आजची जी की यापुढील सुद्धा तिथं त्यांनी काय ॲक्शन घेतले हिवाशी ॲक्शन झाली ती याच्या आधी तीन चार ठिकाणी अतिरेक्यांनी हल्ले केलेले असते तेव्हा धानुवरची चर्चा झाली आज ध्यावरची चर्चा माझं म्हणणं असं आहे की घडल्याचे वाईट ते आव्हान आहे त्याला सक्तीनं तो द्यावं आहे पण त्या निमित्तानं एक धार्मिक अंतर म्हणजे असे काम कुणी करतात निवडणूक आल्या की अशा प्रकारचे हल्ले होतात निवडणूक आहे ते कर्ज त्याचा कर्ज होऊ शकतो तर दे। हा हल्ल्यानंतर दोन दिवसांचा हो पंधरा हजार कोटीच एअरलाइन्स कंपन्यांचं नुकसान झालंय देशाचं पर्यटनाचा कणा मोडण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न आहे सरकारची नेमकी काय काय वाटणार असे लोकांचा हाय अनफॉर्च्युने असं दिसत ते लोक जायचेच नाही तर काही जे काश्मीरचं नाव काढू नका होते आणि याचा खाना काश्मीरच्या जनतेच होते एक जमिनीची बाजू आहे हा काही गामचा इशू राहणार त्याच्यातून काश्मीरमध्ये लोक रस्त्यावर याच्या विरुद्ध आणि ते भारताच्या बाजूला उभे राहिले ही अतिशय जमिनीची बाजू मला काळजी येतच आहे की जे वेळ राहिले त्या लोकांचा चरित्रार्थ हा कदाचित संतता जाईल अशी स्थिती लोक जाणार नाही आणि त्याची झळ तिथल्या स्थानिक जनतेने होते आणि म्हणून केंद्र सरकारने याच्यात अधिक लक्ष दिलं तुम्ही संरक्षण काल हल्ला झाला त्याच्यानंतर केंद्र सरकारने सिंधु कराव्यवस्थिती दिली पाकिस्तानच्या दा, हाती तुम्ही विमान जाणार नाही हे घेतली दक्षता घेतली असे वेगवेगळे उपाय केली त्याच्यामुळे काय दहशतवादाला दहशतवाद थांबलेला असेल तुम्हाला वाटत पण माझं मत असं होतं की आपण आज नसतोय उद्याचं उद्या पाकिस्तानी त्यांचं विमान तुमच्या आधीच येणार नाही हे जे तुम्ही ठरलं तर त्यांनी ठरवलं की भारताचं विमान त्यांच्या देशावर जाणार संपूर्ण युरोप इंग्लंड अनेक जायचं असेल तर आपल्याला पाकिस्तानमधून जावं ते जाणं बंद जर केलं तर झूजचा दूध हा घ्यावा लागेल आणि त्याच्यावर प्रवास हा आर्थिक दृष्टी आहे अधिक महागा होईल त्यामुळे आपण निकाल घेतले त्याचा प्रणाम पाकिस्तानवर होईल पण पाकिस्तान जवळ असेल असं नव्हे तेही असे निकाल घेण्याची शक्यता आहे अशी शंका मला होती तिथे काही नसते जब ऑफिस में टीटी टी चैंपियन बन जाए तब माजा हो जाए हर ब्रेक में असली अल्फोंसो और रसीले आम से बना माजा हो जाए